नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलचं स्वागत आहे. तर आज दुपारी जवळपास 12 वाजेच्या आसपासच्या परिसरामध्ये, 1 वाजेच्या आसपासच्या परिसरामध्ये कोणत्या भागात पावसाचा अंदाज जाणून घेतात. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन नक्कीच प्रेस करा. तर कोल्हापूर जिल्ह्याच्या आसपासच्या परिसरामध्ये जोरदार ते अतिजोरदार, काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. याच काळामध्ये बघितलं रत्नागिरीचा भाग आहे, सातारा जिल्ह्याचा दक्षिण भाग आहे, या भागात पावसाचा जोर अधिक राहण्याचा अंदाज राहू शकतो. जवळपास जर बघितलं साखरपा आणि पाटण कराडच्या भागामध्ये अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. याच काळामध्ये जर बघितलं साताराचा काही भागात देखील जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. जवळपास इकडे बघितलं पाटणच्या भागामध्ये 14.9 मिलीमीटरच्या आसपास पावसाची शक्यता आहे. याचप्रकारे साखरपाच्या भागात देखील 10.8 मिलीमीटर, तर कराडच्या भागामध्ये जवळपास 10.8 मिलीमीटरच्या पावसाचा अंदाज राहू शकतो. याच काळामध्ये पुणे खेडच्या आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्यात देखील काही भागात पावसाची शक्यता असून उत्तर महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता राहू शकते. पूर्व महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता राहू शकते.